आणून न पाडल्यास संपूर्ण बहुजन समाजाचा फुटील डाव वेळीच आणून न पाडल्यास
सरसकट मराठा समाज याला ओबीसीत स्थान देण्याचा प्रयत्न या शासनामार्फत होत आहे आणि असं केलं तर आमच्या 27% ओबीसी आरक्षणाला मोठ्या प्रमाणावर धक्का बसू शकतो. सध्या महाराष्ट्रामध्ये
उठा, जागे व्हा आणि संघटित होऊन कुणाच्याही दबावाला बळी
हैदराबाद गॅझेट लागू केल्यामुळे सरसकट मराठा समाज याला ओबीसीत स्थान देण्याचा प्रयत्न या शासनामार्फत होत आहे आणि असं केलं तर आमच्या 27% ओबीसी आरक्षणाला मोठ्या प्रमाणावर धक्का बसू शकतो. आणि त्यांनाच आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आमचे जे नेते आहेत माननीय छगन भुजबळ साहेब, हाके साहेब, हे सर्व मंडळी, तसेच वडेट्टीवार साहेब, हे सर्व मंडळी, तसंच मुंडे मॅडम याही या संघर्षामध्ये सहभागी आहेत आणि मोठ्या प्रमाणावर दिनांक 28 रोजी महामोर्चा हा नागपूरमध्ये निघत आहे आणि या मोर्चाला या सिंधुदुर्गातून आमचा पाठिंबा आहे हे दर्शवण्यासाठी आज आम्ही आणि त्याचबरोबर हे गॅझेट रद्द करावं ही आमची जोरकस मागणी आहे.
आणून न पाडल्यास संपूर्ण बहुजन समाजासमोर पुन्हा एकदा मोठा यक्ष प्रश्न उभा राहू शकतो. सिंधुदुर्ग जिल्ह्यात OBC, SC, ST, VJ, NT, तसेच सर्व सर्व समाज बांधवांचा ठाम पाठिंबा. महाराष्ट्रात सुरू झालेल्या ओबीसी आरक्षण बचाव आंदोलनाला याची जाणीव आणून न पाडल्यास संपूर्ण बहुजन समाजासमोर पुन्हा एकदा मोठा यक्ष प्रश्न उभा राहू शकतो. सिंधुदुर्ग जिल्ह्यात फुटील डाव वेळीच आणून न पाडल्यास संपूर्ण बहुजन समाजासमोर पुन्हा एकदा मोठा यक्ष प्रश्न उभा राहू शकतो. सिंधुदुर्ग जिल्ह्यात OBC, SC, ST, SC, VJ, NT तसेच सर्व देवी समाज पूर्ण संख्येने या सर्व समाज बांधवांचा ठाम पाठिंबा.